आम्ही देवराम लांड्याशिवाय मीच नाही तर आदिवासी भागात सर्वांचंच ठरलेलं आहे की देवराम लांडेला निवडून आणायचे, अशी आमची ठरलेली आहे सगळं.
लांडे साहेबांची तुमच्या आदिवासी भागामध्ये काम आहेत का?
हो, प्रत्येक कामं आदिवासी भागात लांड्यांनी, सर्व लांडे साहेबांनी सर्व काही जे दिलेलं आहे तेही देऊन प्रत्येकाच्या सुखदुःखाला, अडीअडचणीला ते स्वतः सामोरे जातात. तरी आदिवासी भागात असं ठरलेलं आहे, पन्नास, शंभर, हजार, पाचशे ऐपती प्रमाण वर्गणी गोळा करायची आणि लांडे साहेबांना निवडून आणायची. लांडे साहेबांशिवाय पर्याय नाही. आणि आदिवासी भागात किसन मुंडे आमदार होता तेव्हापासून आदिवासी, हा किसनराव मुंडे आमदार होते.
कृष्णराव मुंडे.
आमदार असताना नंतर आम्हाला आदिवासीला कोणीही आमदार मिळाला नाही आणि देवराम लांडे फक्त जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाल्यापासून काही थोडं त्यांनी बरीच प्रगती केली आमच्याकडं. आणि आता सगळ्यांचं ठरलं आहे की देवराम लांड्याशिवाय पर्याय नाही दुसरा. तर ठरलं आहे, काही बाई माणसं, पुरुष सगळ्यांचं ठरलं आहे, काही हो कोणी येवो, पण लांडे साहेबांशिवाय आपल्याला कोणी वाली नाही आणि आम्हाला पर्याय नाही दुसरा.
हिंदू न्हावी असू द्या, सुतार असू द्या, कोणी बारा बोलतात असू द्या, या सगळ्यांसाठी त्यांनी आतापर्यंत इतक्या योजना दिल्यात की त्या योजनेचं मापच करता येणार नाही. आणि जर अशी व्यक्ती या भागामध्ये राहिली किंवा आली तर निश्चितपणे आमच्या या भागाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीने माझं म्हणणं आहे आणि या म्हणण्याला भागातील सगळ्या लोकांचं म्हणणं आहे, मा- माझंच म्हणणं नाही की भागातील सगळ्या लोकांचं म्हणणं आहे, पार आणण्यापासून पण नाण्यापर्यंत, पार इकडे दारेघाटापर्यंत, पार आंब्या हातीपर्यंत म्हणणं आहे की देवराम लांडे जर आमदार जर झाले तर या आमच्या भागाचा निश्चितपणे कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, असं सगळ्या म- लोकांचं ग्रामीण भागातील, मग त्यामध्ये सगळीच लोक आले, सगळ्या भागाचं म्हणणं आहे की की आमदार झाले पाहिजे. अशा पद्धती आमदार झाले.